chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बैंकेच्या नोकर भरतीची परीक्षा वादात, परीक्षा केंद्रावर मोठा घोळ, हजारो विद्यार्थ्यांचा संताप. बँक अध्यक्ष, संचालक व परीक्षा घेणाऱ्या कंपनीवर गुन्हे दाखल करण्याची मनसेची मागणी. chandrapur मध्यवर्ती सहकारी बैंकेच्या नोकर भरतीच्या परीक्षेत मोठा घोळ झाला असून परीक्षा घेणाऱ्या ITI कंपनीचे पोर्टल हॅक करण्यात आले असल्याची माहिती विद्यार्थ्यांनी दिली आहे. जर आपण एवर क्लिक केलं तर शेवटी ते बीवर जाईल किंवा चुकीच्या ऑप्शनमध्ये जाईल अशी सेटिंग केली गेली असल्याने मनसेने या नोकर भरतीत कोट्यवधी रुपयांचा नोकरी भरती घोटाळा असल्याची तक्रार केली होती. त्याला बळ मिळत आहे. दरम्यान chandrapur, Nagpur, Pune, Nashik, Aurangabad, Jalna, Nanded, Gondia, Bhandara येथे परीक्षा केंद्र ठेवल्यानंतर आता जो परीक्षेत घोळ झाला असल्याने व ही परीक्षा 2 दिवसांनी होईल असे सांगण्यात आल्याने 2 दिवस बाहेर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा खर्च कोण देईल हा प्रश्न या प्रकरणावरून दिसत आहे. कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने परीक्षा घेणाऱ्या बँक अध्यक्ष, संचालक व परीक्षा घेणाऱ्या ITI company व्यवस्थापनावर गुन्हे दाखल करण्याची मागणी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांनी प्रशासनाकडे केली आहे. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे शहर उपाध्यक्ष राहुल देवतडे व इतर पक्षाचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
chandrapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जे 360 पदासाठी जे नोकर भरती प्रक्रिया जे राबवण्यात आलेली होती, त्या नोकर भरतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाल्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही शासन प्रशासनाकडे पाठपुरावा केलेला होता. एवढंच नाही तर नागपूरच्या उच्च न्यायालयामध्ये आम्ही याचिका पण दाखल केली होती, कारण जे हजारो जे मागासवर्गीय जे विद्यार्थी जे आहे ते स्पर्धा परीक्षेसाठी जे तयारी करत आहे, त्या स्पर्धा परीक्षेच्या तयारी करण्यासाठी म्हणून जे विद्यार्थी एवढा प्रयत्न करत आहे की आपल्याला सरकार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये नोकरी लागली पाहिजे, परंतु या बँकेच्या मॅनेजमेंटनी पूर्णपणे मागासवर्गीयाचं SC, ST, OBC प्रवर्गाचं आरक्षण संपवून जे आहे पूर्णपणे मोठा भ्रष्टाचार करून इथे चुकीच्या पद्धतीनं म्हणजे जे काही ज्यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना PDF पाठवून जे आहे त्यांना पास करण्याचं काम आणि जे विद्यार्थी पैसे दिले नाही त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या प्रशासनाने केलेलं आहे. आणि आज आंबेडकर कॉलेजमध्ये आज त्याची प्रचिती आलेली आहे. आंबेडकर कॉलेजमध्ये प्रश्न सोडवताना समजा एवर टिक केली तर आपोआप बीमध्ये जात आहे. जसा EVM घोटाळा आहे तशा प्रकारचं जे आहे पोर्टल जे आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या याचं परीक्षेचं ते पोर्टलसुद्धा मॅनेज करून इथल्या मॅनेजमेंटनी पूर्णपणे भ्रष्टाचार केलेला आहे. कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे आणि हा कोट्यावधीचा भ्रष्टाचार उघड करण्यासाठी आज जे आहे आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेने सर्वकडून जे आहे प्रयत्न करत आहोत. सर्व बाहेरगावचे जे विद्यार्थी आहे, कोणी जालनाचे, औरंगाबादचे विद्यार्थी इथं परीक्षा देण्यासाठी आलेले आहे. आज यांना 23 तारीख सांगताय, जर 2 दिवस इथं मुक्काम करणार आहे ते, किंवा आपले चंद्रपूरचे जे विद्यार्थी आहे पुणे, नाशिक, ठाणे इथपर्यंत जे पोचलेले आहे, औरंगाबाद आणि नांदेडपर्यंत पोचले, त्या विद्यार्थ्यांचं काय? हा एक गंभीर प्रश्न आहे. आणि म्हणून प्रशासनाने या संचालक मंडळावर आणि परीक्षा घेणाऱ्या ज्या आहे कंपनीवर गुन्हा दाखल करावा, अशा प्रकारची मागणी आम्ही करत आहोत. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल, अशा प्रकारचा इशारा आज या निमित्तानं मी देत आहोत.